नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आर टी ओ कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप, पदोन्नतीच्या जाचक अटी रद्द कराव्यात यासह अन्य मागण्यांसाठी मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटना अर्थात आर टी ओ महाराष्ट्र राज्य यांनी चोवीस सप्टेंबरपासून मु- बेमुदत संप पुकारला आहे. या संपाला पाठिंबा देत मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटना पनवेलमधील कर्मचारी बुधवार स पंचवीस सप्टेंबरपासून सहभागी झाले आहेत. आकृतीबंधक तत्काळ लागू करावा, पदोन्नतीच्या जाचक अटी रद्द कराव्यात, सुधारित वेतन श्रेणी लागू करावी, पूर्वीप्रमाणेच पनवेल विभाग आणि ठाणे विभाग एकत्र करावा अशा मागण्या दीर्घकालापासून प्रलंबित आहेत. प्रलंबित मागण्यांसाठी शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी पनवेल येथील संघटनेने प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना मागण्याचे निवेदन दिले. आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवून ते त्यांची त्वरित अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा संपात सहभागी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी कनिष्ठ लेखापरीक्षक राजेंद्र झेंडेकर, वरिष्ठ लिपिक अजय तरवाळ, राजेंद्र सूर्यवंशी, आरिफ शेख, ज्योती तिवडे, संतोष पाटील, मंगल उघडे, संदीप बासरे, निलेश भगत, सिद्धाली सावंत, भगवान दुग्धमल, सूर्यकांत दाभाडे, रवी गुंजाल, नामदेव वाघमारे, मोहन काटोले, क गणेश कारंडे, शिल्पा अडके, शरद शिंदे, राजू कांबळे, स्वप्नील मुलंकडे उपस्थित होते. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनलला सबस्क्राईब करा.